मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे बुद्धांचा उपदेश. बुद्ध सगळ्यांना माहिती, या सगळ्या जगाला शांतीचा संदेश देणारे असे आमचे गौतम बुद्ध एकदा असंच आपली व्याख्यानं, आपला उपदेश करत करत बनारस या ठिकाणी पोहोचले. आणि त्या बनारसमध्ये किसा गौतमी नावाची एक महिला होती आणि या महिलेला आपला एकुलता एक मुलगा होता आणि त्या मुलावरती तिचं खूप प्रेम, जीवापाड प्रेम होतं. परंतु आजारी पडल्यानंतर तो त्या आजारामध्ये काय झाला, मरण पावला. मरण पावल्यानंतर शेवटी आई, आईचं हृदय ते, ती घरामध्ये गेली, तिनं पाहिलं मूल हालचाल करत नाहीये, तिनं तिला आपल्या हातामध्ये उचललं. हातामध्ये उचलल्यानंतर ते मूल मृत झालेलं होतं. पण शेवटीच आईचं हृदय ते ते मृत झालंय ही कल्पनाही तिला करवेना. की ते मूल घेऊन दारोदार फिरू लागली, चौकड झाली, दारोदार फिरू लागली आणि प्रत्येकाला म्हणले, बघा हो माझ्या मुलाला काय झालंय, अहो बघा ना, त्याला कोणीतरी औषध द्या ना, कोणीतरी पाणी द्या ना, अहो याला बघा ना, याला वाचवा ना, माझं मूल मेलं नाही हो. आणि दारोदार ती फिरू लागली. लोक बघायची, लोकांना कळून चुकलं होतं की ते मूल काय झालेलं आहे, मृत झालेलं आहे. पण तिला ते सांगावं कोणी. आणि अशामध्ये एक व्यक्ती त्या ठिकाणी आली आणि त्याने सांगितलं की तुझ्या मुलाला जर वाचवायचं असेल, जिवंत करायचं असेल तर तू काय कर, या ठिकाणी एक ऋषी आलेले आहेत, गौतम बुद्ध नावाचे एक उपासक आलेले आहेत, तू त्यांच्या जवळ जा, ते तुला औषध सांगतील तुझ्या मुलाला जिवंत करण्यास. किसा गौतमी नावाची जी स्त्री होती ती गौतम बुद्धाकडे आपल्या त्या मृत मुलाला घेऊन त्यांच्या जवळ गेली आणि त्यांना सांगितलं, काही करा पण माझ्या मुलाला जिवंत. बुद्धांनीही पाहिलं होतं की ते मूल मृत झालेलं आहे, पण त्या बाईला सांगावं, तिला पटवून सांगण्यासाठी त्यांनी सांगितलं की ते ते मूल माझ्याकडे दे आणि तू एक काम कर, आता गावामध्ये जा आणि गावामध्ये गेल्यानंतर मला हे फक्त मूठभर तीळ आणून दे, पण तीळ मला अशा घरातले आणून दे की ज्या घरामध्ये आतापर्यंत कुणीही वारलेलं नाही किंवा मेलेलं नाही. आणि मग आपल्या मुलाच्या आशेनं किसा गौतमी दारोदार फिरू लागली. प्रत्येक घरामध्ये जायची, त्या ठिकाणी विचारायची, अहो तुमच्या घरामध्ये आतापर्यंत कुणी मृत झालंय का हो? प्रत्येक जण सांगायचा, आमचे भाऊ आत्ताच वारले, आमचे वडील आत्ताच वारले, आमची आई आत्ताच वारली. प्रत्येक घरामध्ये गेले की त्या ठिकाणी लगेच कोणीतरी सांगायचं, अहो आमचा मुलगा आत्ताच अपघातामध्ये गेला, आमचे सासरे वारले. ती गावामध्ये फिर फिर फिरली, पण तिला त्या गावामध्ये एकही घर की ज्या घरामध्ये कोणी ना कोणी आतापर्यंत कधी वारलंच नाही असं एकही घर तिला भेटलं नाही.
आणि ती परत मग शेवटी फिरून फिरून गौतम बुद्धांकडे आली. गौतम बुद्धांकडे आल्यानंतर तिच्या डोक्यामध्ये थोडासा प्रकाश पडला. बुद्धांनी सांगितलं, आणले का तीळ? ती म्हणे, नाही हो, मला असं घरच सापडलं नाही की ज्या घरामध्ये आतापर्यंत कुणी वारलेलं नाही. त्यावर गौतम बुद्धांनी तिला सांगितलं, किसाजी, या जगामध्ये मृत्यू ही अशी गोष्ट आहे जी कोणाला चुकणारी नाही. बरोबर आहे की नाही? मरणाचा जो धोका आहे ना, हा आपल्या जन्मापासून सुरू झालेला असतो. ज्या दिवशी आपला जन्म होतो ना, त्या दिवशी पासून आपल्याला मरणाचा धोका सुरू झालेला असतो, निर्माण झालेला असतो. आणि मृत्यू ही अशी गोष्ट आहे की कालही होती, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. म्हणून तिचं भीती बाळगून जगण्यामध्ये काही अर्थ नाही. अरे मरण हे देवाला चुकले नाही, आपण तर माणसं आहोत, बरोबर आहे की नाही? आणि एखाद्या घरामध्ये घरामध्ये एखादं कोणी अपघाती निधन झाल्यानंतर माणसाची सहज प्रवृत्ती आहे. शोक होणं, दुःख होणं ही माणसाची सहज प्रवृत्ती आहे. पण ते दुःख कुठपर्यंत करावं यालाही काही मर्यादा आहे. आपण ते आठवून त्याला काही जिवंत तर करू शकत नाही ना. ते दुःख विसरणं हा एकमेव पर्याय, मरणावरील पर्याय म्हणजे ते दुःख हळूहळू विसरणं. हा प्रकाश त्या बाईच्या, त्या किसा गौतमीच्या डोकामध्ये गौतम बुद्धांनी पाडला आणि मग त्या मुलाचा त्यांनी यथोचित असा अंतिम संस्कार केला आणि त्या बाईंनी गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणाहून गौतम बुद्ध निघून गेले. खूप खूप धन्यवाद.